नमस्कार मित्रांनो, सरकारमार्फत शेतकऱ्यांना आता मोफत वीज दिली जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर आहे. शेतकऱ्यांना आता इथून पुढे पाच वर्षासाठी मोफत वीज मिळणार आहे. या मोफत वीजसाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, ही वीज सवलत कोणास मिळणार आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांना शेतीवरती येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपंपाचे वीज बिल भरणे शक्य होत नाही. त्यामुळे एम एस ई बीची वाढती थकबाकी लक्षात घेता राज्य सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबाबत नुकताच शासन निर्णय जारी केलेला आहे. या संदर्भातील माहिती आपण पाहूया.
राज्य सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी जी मोफत वीज योजना लागू केलेली आहे त्या योजनेचं नाव आहे मित्रांनो Mukyamantri Baliraja Mofat Vij Yojana दोन हजार चोवीस. हे राबवण्याबाबत उद्योग ऊर्जा मंत्रालयाने हा शासन निर्णय जारी केलेला आहे. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय झालेला आहे. यामध्ये मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार चोवीस मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषीपंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना वीज वितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा केला जातो. एकूण ग्राहकापैकी सोळा टक्के कृषीपंप ग्राहक असून ऊर्जेचा एकूण वापरापैकी तीस टक्के वापर हा शेतीपंप शेतीसाठी होतो.
जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने साडेसात एच पीपर्यंतच्या शेतकऱ्यांना कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा देण्याचे धोरण ठरवलेले आहे. माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशनामध्ये संबंधित घोषणा केलेली आहे. अडचणीत असलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना सध्या घोषित केलेली आहे. शेतकऱ्यांना येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरविलेले आहे.
तर मित्रांनो, संबंधित शासन निर्णयामध्ये साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंप असणाऱ्या ग्राहकांना ही मोफत वीज देण्यात येणार आहे. या योजनेचा कालावधी मित्रांनो पाच वर्षासाठी आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत ही योजना राबवण्यात येणार आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कार्यवाही ठरवण्यात येणार आहे. राज्यामध्ये साडेसात एच पीपर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले शेतकरी सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील.
संबंधित मोफत वीज बिल योजनेसाठी महाराष्ट्र शासनाकडून प्रत्येक वर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये महावितरण कंपनीला अदा करण्यात येणार आहेत.
तसेच मोफत वीज बिल योजनेचा लाभ घेण्यासाठी सध्या तरी कोणताही अर्ज करावा लागणार नाही. महावितरण कंपनीकडे ज्या शेतकऱ्यांचे साडेसात एच पीपर्यंतचे शेतीपंपाचे कनेक्शन नोंदणीकृत आहेत, अशांना लाभ थेट मिळणार आहे.